हिंगोली जिल्ह्यातील वसमत येथील थोरला मठ या ठिकाणी गुरुपौर्णिमेनिमित्त भाविकांची मोठी गर्दी. हिंगोली श्रीहरी अंभोरे पाटील. आज गुरुपौर्णिमेनिमित्त वसमत येथील थोरला मठ संस्थान या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून गुरुपौर्णिमेनिमित्त भक्तांची मोठी गर्दी पाहायला मिळते. आज दिनांक 10 रोजी रोज गुरुवार या दिवशी सकाळी 7 वाजल्यापासून थोरला मठ या संस्थामध्ये भाविकांची मोठ्या गर्दी पाहायला मिळते. सकाळी 7 वाजल्यापासून मठामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सद्गुरू वेदाचार्य दिगंबर शिवाचार्य यांच्या दर्शनासाठी एकूणच जिल्हाभरातील 270 गावांमधील भाविकांची गुरुचे दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी पाहायला मिळाली. या ठिकाणी महादेवाचे दर्शनानंतर मंदिरातील पूजा विधी संपल्यानंतर श्री संत सद्गुरू वेदाचार्य दिगंबर शिवाचार्य यांचेही गुरु म्हणून 270 गावातील भाविकांनी या ठिकाणी दर्शनासाठी उपस्थिती लावली. 270 गावची अधिक शाखांमध्ये नदी गोत्र, सृष्टी गोत्र व नदी अशा शाखा असून सकाळीपासून भाविकांची दर्शनानंतर महाप्रसादाची सुद्धा मोठी व्यवस्था करण्यात आली होती. पुरुषांबरोबरच महिला, तरुण वर्ग यांची मोठी गर्दी पाहायला मिळते. हिंगोली जिल्ह्यातील 270 गावातील भाविकांनी वसमत येथील थोरला मठ या ठिकाणी गुरुचे दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतला. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी श्रीहरी अंभोरे पाटील, हिंगोली.